सरकारचा वचक राहिलेला नाही, त्यामुळे गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. सुशीलकुमार शिंदे. सरकारचा वचकच राहिलेला नाही. सुशीलकुमार शिंदे. याचा अर्थ असा आहे की सरकारचा वचक नाही, त्यामुळे अशा घटना घडत आहेत. सर्वसामान्य जनतेमध्ये हा रोष आहे. हे सगळं कंट्रोल करणं आवश्यक आहे. यावर वेळीच ताबा नाही ठेवला तर परिस्थिती आणखीन बिघडेल. गृहमंत्री अपयशी आहे हे आत्ताच बोलणं ठीक नाही. अजूनही सावधान व्हायला पाहिजे, कारण मी सत्तेवर होतो. काय अडचणी असतात त्या देखील पाहिल्या पाहिजेत. त्यामुळे मी आरोप करणार नाही. आज हे ज्या पद्धतीने घडत आहे त्यामुळे प्रत्येकजण जपून वागत फिरतोय, वागतोय. बिल मांडेपर्यंत त्याच्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा होतात. एकदा बिल मांडलं की बघूयात. स्वामीनाथन, PV Narasimha Rao, Chaudhari Charan Singh एका लाईनमध्ये सर्वांना भारतरत्न दिला आहे, चांगलंच आहे. balasaheb thackeray, सावरकर, अण्णाभाऊ साठे आहेत. हे सगळे मागतायत पण दिले जात नाही. सगळ्यांना एकदाचा भारतरत्न देऊन टाका, म्हणजे शिल्लक कोणी राहणार नाही.
नरसिंहराव असतील,
MS Swaminathan झाला,
Swaminathan यांना पण दिलेलं आहे.
चांगलं आहे. त्यांना स्वामीनाथन, PV Narasimha Rao, त्याच्यानंतर चौधरी चरण सिंग यांना एका लाईनमध्ये सगळ्यांना दिलं, हे चांगलंच आहे.
चौधरी चरण सिंग, lalkrisna adwani पण
ते त्यांना अगोदरच दिलेलं आहे, पण ह्या सगळ्यांना एका लाईनमध्ये जे घेतलं आहे त्याचाही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
स्वागत करताय का सरकारच्या किंवा निर्णयाचं स्वागत करताय का?
आता बाळासाहेब ठाकरेंना पण भारतरत्न देण्याची मागणी केली आहे.
ते मागतायत, सगळे देत नाहीत. balasaheb thackeray आहेत, अजून कोण कोण आहेत, सावरकर आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत.
सावरकर आहेत किंवा फुले दाम्पत्य आहे, फुले दाम्पत्य महात्मा फुले यांना देखील.
फुले दाम्पत्य.
हो, नाही तर एकदा सगळ्यांना हे देऊन टाका, म्हणजे कोण शिल्लक राहणार नाही.